कल्याण तालुक्यातील वसत गावात बिबट्यानं फार्महाऊसमधील गोठ्यात घुसून तीन वासरांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात तीनही वासरांचा जागीच मृत्यू झाला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडल्याची माहिती कल्याण वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच कल्याण वनविभागाचे अधिकारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी वसत गावातील फार्महाऊसवर दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. तर या ठिकाणी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्याची व्यवस्था देखील वन विभागाकडून करण्यात येते. मात्र राज्यभरात वारंवार होत असलेल्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. वन विभागाकडून परिसरात दक्षता वाढवण्यात येत असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
हां, मी नाडा फार्ममधनं बोलते.
आज आज आपली गाय खाऊन गेला.
काल रात्री येऊन आमचे हे तीन बछडे खाल्लेले आहेत. त्याच्या अगोदर त्यांनी ते शिपटीचा कुत्रा खाल्लेला होता. न त्याच्या अगोदर त्यांनी ते केळ्यांच्या इथे ना येऊन बसून कुत्रा हे केलेला होता. दोन दिवसापूर्वी तो आमच्या इथं हौदाच्या इथं होता, उभा होता. अक्षरशः आमच्या इथं काम करणारा माणूस, ते दादा वाचले, नाहीतर त्या दादाला पण त्यांनी अटॅक केला असता. मग असं आम्ही हे सांगायला वन विभागाला सांगायला गेलं तर आमचा Ambernath चा एरिया आहे, आमचा badlapur चा एरिया, तुमचा कल्याणचा एरिया, नक्की आमचा एरिया येतो तरी कुठे ते तरी सांगा ना. आणि त्या दिवशी तो नारळाच्या झाडाच्या इथे बसला होता. अक्षरशः तिकडची लोकं ओरडली की मॅडम तुम्ही चालत नका जाऊ, तो तिथं बसलेला आहे, हे करणार म्हणून तो तिथून उडी मारून निघून गेला. म्हणजे त्या दिवशी मी पण, मला पण त्याने खाल्लंच असतं ना. मी तर रोज त्या रस्त्याने चालत बिलत येते. आणि गाई चरायला न्यायचं आणि त्यांनी सगळ्यांनी एवढं लहानाचं मोठं करायचं आणि त्या बिबट्याच्या तोंडी देण्यासाठी लहानाचं मोठं करायचं, हे चुकीचं आहे ना. ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढा.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक सतरा मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना वीस डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.